मला तुमच्या गावामध्ये उपस्थित राहण्याचं भाग्य मिळालं, याबद्दल सर्वप्रथम मी जगदंबा माता महिला मंडळातल्या माझ्या सर्व महिलांची ऋणी आहे. आणि मी या कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर मी या सगळ्या माझ्या माता भगिनींना देवीचं रूप म्हणून अभिवादन करते. गुरुजींनी त्यांच्या मनोगतात सांगितलं की तुमच्या गावातला हा उत्सव नारळी पद्धतीने केला जातो, त्याच्यामुळे या नारळी पद्धतीच्या उत्सवाचं संयोजन यावेळेस फटांगरे कुटुंबियांना मिळालं आणि फटांगरे कुटुंबियांच्यामुळे आज मला इथे तुमच्यामध्ये उपस्थित राहता आलं. तुमच्या रूपाने देवीचा प्रत्यक्ष जागर अनुभवता आला, याही बद्दल मला खूप खूप आनंद होतो आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, सभागृहामध्ये उपस्थित सर्व पत्रकार बांधव, तमाम ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, आज खरं तर म्हणजे ज्याला आपण म्हणू शकू की देवीची आराधना आपण ह्या 9 दिवसामध्ये करतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्री शक्तीला फार महत्त्व आहे आणि त्या स्त्री शक्तीचं महत्त्व मगाशी गुरुजींनी त्यांच्या भाषणामध्ये आपल्याला सांगितलंच. देवीची विविध रूपं आपण वेगवेगळ्या प्रसंगी अनुभवलेली आहेत. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अनर्थ माजला तेव्हा तेव्हा देवींनी वेगवेगळ्या रूपामध्ये संचार केलेला आहे आणि त्या समाजाच्या समस्या सोडवलेल्या आहेत. या प्रसंगी मी आपल्याला एवढंच सांगेल की आतापर्यंत झालेल्या भाषणांमधनं तुमच्या गावातल्या बऱ्याचशा समस्यांचा कुणी ओझरता उल्लेख केला, कुणी प्रत्यक्ष उल्लेख केला. त्यातला एक उल्लेख असा होता तुमच्या गावातल्या ऊसाचा. तर मी म्हणेन की इथे उपस्थित शिवसंग्रामचे बीडचे पंचायत समिती सदस्य बबनरावजी माने आहेत, ज्यांचं ऊसतोड कामगार संघटनेमध्ये खूप मोठं काम आहे. तुम्हाला इथून पुढे तुमचा ऊस घालण्याची कुठलीही समस्या येणार नाही असं बबनरावजींच्या वतीने मी तुम्हाला सांगते. या व्यतिरिक्त तुमच्या गावामधल्या कोणत्याही स्थानिक समस्या असतील, जसं स्थानिक रस्त्याचा प्रश्न असेल, तुमच्या त्या टेल एंडला पाणी पुरवठा होण्याचा प्रश्न असेल, याच्यामध्ये आम्ही आमच्या परीने सर्वतोपरी तुम्हाला सहाय्य करू. आज इथे शेवगाव तालुक्यातले आणि तुमच्या नेवासा तालुक्यातले शिवसंग्रामचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. पदाधिकाऱ्याबरोबर आमचा एक मावळा पण उपस्थित आहे, बरोबर आहे. अशा ह्या सगळ्यांच्या रूपाने आम्ही तुमच्या सेवेसाठी अविरत कार्यरत राहू. साहेबांवरती तुम्ही जसं प्रेम केलं तसंच प्रेम याही पुढे राहू द्या. बाळासाहेबांनी एक जो उल्लेख केला तो फक्त मला इथं परत तुमच्या पुढे निदर्शनास आणून द्यावा असा वाटतो की साहेबांनी समाजातल्या प्रत्येक समस्येला भिडण्याचा आपला परिपाठ जो होता तो त्यांच्या मृत्यूनंतर ज्या 1000-1200 मुलांना नियुक्तीचे प्रमाणपत्र किंवा नियुक्ती आदेश मिळालेले आहेत, मी तर म्हणेन की ही त्यांच्या कामाची, म्हणजे अनेक मराठा समाजातल्या पुढाऱ्यांनी त्याच्यासाठी काम केलेलं आहे, तर त्याची एक पावती आपल्याला असं म्हणून या नवीन नियुक्त्यांकडे पाहता येईल. आणि या प्रसंगी मला आपल्यामध्ये उपस्थित राहण्याची संयोजकांनी संधी दिली.
याबद्दल मी आपणा सर्वांची आभारी आहे. विशेषत्वाने आमच्या गटसचिवांची मी आभारी आहे. मी नाशिक विभागामध्ये कार्यरत नसताना सुद्धा ते इथे उपस्थित राहिले, त्यांनी आवर्जून माझा सत्कार केला. खरोखर मला हे सुद्धा खूप मोलाचं वाटलं, कारण आमच्या प्रशासनात कसं असतं, जोपर्यंत तुम्ही खुर्चीत बसता तोपर्यंत आम्हाला सगळे विचारतात. आज मी इथल्या विभागाच्या खुर्चीत नसतानाही त्यांनी माझी आठवण ठेवली, हे मला खूप मोलाचं वाटलं. असंच प्रेम आपणा सर्वांचं आमच्यावरती राहू द्या आणि ही साखळी आपण अविरत चालू ठेवू, एवढंच मी या प्रसंगी म्हणते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद ताई.